की तुमच्या लेकरा बाळांना काय खायला आहे का नाही आहे, तुम्ही कोणत्या अवस्थेत आहेत ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं. ह्यांना यांचा डेली कलेक्शनचा पैसा यांना परत जाणं गरजेचं असतं. आता तिथं त्यांना चुकीचं म्हणायचं आहे असं माझा उद्देश नाही की त्यांचे पैसे घेऊन आपण परत देत नाही, पण ज्या टक्केवारीवरती आपण हे पैसे घेतो हे एवढे भयान आहे की अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू चक्रव्यूहात गेला आणि त्याला त्या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे माहीत नसल्यामुळं तो त्याच्यामध्ये मारला गेला. तर चक्रव्यूह भेदायचं कसं हे तर त्याला माहीत होतं, चक्रव्यूहात शिरायचं कसं हे तर त्याला माहीत होतं, पण त्या चक्रव्यूहातून कशा पद्धतीने बाहेर यायचं हे त्याला माहीत नव्हतं आणि त्याच्यामुळं आणि याच अज्ञानामुळं तो मारला गेला. अशाच प्रकारे माझ्यासारखे अनेक ऑटोवाले किंवा इतरही छोटे व्यावसायिक, जसे की रोडवर भाजीपाला विकणारे भाजीपाला विक्रेते असू द्यात किंवा छोटे व्यावसायिक असू द्यात, हॉटेल व्यावसायिक वगैरे, हे देखील अशाच एक प्रकारच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत. हे चक्रव्यूह नक्की कोणतं आणि कशा पद्धतीने ते याच्यामध्ये अडकले गेलेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसंच या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरही आपल्या छोट्या व्यावसायिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हे चक्रव्यूह नक्की कोणतं? तर हे चक्रव्यूह आहे कर्जाचं. आजकाल एक कर्जाचा नवीन प्रकार समोर येतोय. याच्यामध्ये जास्त करून साऊथ साईडचे, आंध्रा साईडचे अण्णा लोक याच्यामध्ये बऱ्यापैकी आहेत. आपल्या इकडचे महाराष्ट्रातले देखील आपल्या इकडचे महाराष्ट्रातील देखील अनेक पैसेवाले याच्यामध्ये आता उतरायला लागलेले आहेत. हा व्यवसाय नक्की कोणता? तर डेली कलेक्शनवरती कर्ज देणं. याच्यामध्ये होतं काय की साधारण समजा दहा हजार रुपयाची जर अमाऊंट असेल, माझ्यासारख्या छोट्या व्यावसायिकाला त्याची गरज पडली तर हे दहा हजार रुपये हे लोक देतात. दहा हजार रुपयाची परतफेड कशी असते तर डेली दोनशे रुपये याप्रमाणे साठ दिवस ते आपल्याकडनं परतफेड करून घेतात. आता तुम्ही जर बारकाईने विचार केला तर डेली दोनशे रुपये भरायला फारसं जड वाटत नाही. त्याच्यामुळं अनेक छोटे व्यावसायिक रोजचे तर भरायचेत, दोनशे रुपये तर भरायचेत ह्या हिशोबाने ते द्यायला तयार होतात आणि त्या याच्यामध्ये घ्या त्या व्याजामध्ये पैसे घ्यायला तयार होतात. आता ह्याच्यामध्ये जर बारकाईने विचार केला तर ह्याची टक्केवारी किती असते? टक्केवारी तुम्ही म्हणजे अनेक तज्ज्ञ, ज्यावेळेस मी थोडंसं याच्यावरती व्हिडिओ पाहायला सुरुवात करतो पा पाहायला सुरुवात केली किंवा थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर मला असं कळलं की अठरा टक्क्यांनी क्रेडिट कार्ड जर आपण घेतलं तर ते सुद्धा आपल्याला गरिबीकडे नेण्याचं कारण ठरू शकतं. अठरा टक्के वार्षिक अठरा टक्के वार्षिक व्याजदराने जर आपण पैसे वापरले तरीसुद्धा आपण फार लवकर गरीब होऊ. पण याच्यामध्ये जर विचार केला की किती टक्के व्याज पडतं तर याच्यामध्ये व्याज पडतं दहा टक्के म्हणजेच की जो दोनशे रुपये साठ दिवस भरायचे तर बारा हजार रुपये होतात, दोन महिन्याचे दोन हजार रुपये व्याज एक्स्ट्रा जातं, दहा महिन्यात पैसे डबल होतात. बरं, हे द ते तर अजून ज्यावेळेस चक्रवाढ व्याजाप्रमाणे ते फिरलं जातं तर पाच सहा महिन्यामध्ये ते पैसे डबल होत असतात. ते कशा पद्धतीने काय याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ नंतर बनवूयात. आजच्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही हे छोटं कर्ज न घेता विकतचा दोरखंड विकत घेताय, जेणेकरून उद्या तो तुमच्या गळ्यात पडणार आहे. माझी या छोट्या व्यावसायिकांना एकच विनंती आहे की असल्या कर्जाच्या फंदात पडू नका. एकदम अर्जंटमध्ये एक छोटी छोटी रक्कम असते, दहा वीस हजाराच्या वर हे लोक देत पण नाही, पण या दहा वीस हजार रुपयाच्या ह्या चक्रव्यूहात आपण अशा पद्धतीने अडकलो जातो की ह्याच्यामधून बाहेर कसं पडायचं हे आपल्याला माहीत नाही. आजकाल आमच्यासारखे छोटे ऑटोवाले हजार ते दीड हजार रुपये रोजचे कमवत असतात. याच्यामधला बहुतांश भरणा याच्यामध्येच जात असतो. सुरुवातीला दोनशे रुपये असतात, ते पैसे फिटायच्या अगोदरच आपल्याला दुसरी एखादी नड पडते आणि आपण पुन्हा दहा वीस हजार रुपये त्यांच्याकडनं घेतो. अशा पद्धतीने हे वाढत वाढत जाऊन एक वेळ अशी येते की आपल्याकडे गॅस भरायला किंवा छोटंसं जे काही चार पाच हजार रुपयाचं भांडवल गुंतवून आपल्याला मटेरियल भरायचं त्याच्यासाठी सुद्धा पैसे राहत नाही. त्याच्यासाठी आपण पुन्हा पैसे उचलायला सुरुवात करतो आणि हे चक्रव्यूह अशा पद्धतीने आपल्या मानेभोवती गुरफटतं की आपल्याला याच्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग सुचत नाही. आणि याच्यामध्ये अनेक ऑटोवाल्यांनी ऑटो विकले गेलेले आहेत किंवा ओढून नेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय बंद पडतो. अनेक छोटे व्यावसायिक मा त्याच्यामध्ये छोटे व्यावसायिकांच्या छोट्या छोट्या वस्तू उचलून घेऊन गेलेले मी पाहिलेले आहेत. याच्यामध्ये अशा पद्धतीने मी देखील याच्यामध्ये फार गुरफटलेलो गेलो होतो, अजून पूर्णपणे याच्यामध्ये बाहेर पडलेलो नाही आहे. पण ज्यावेळेस मला मी बारकाईने हिशोब केला की मी महिन्याला पंचवीस तीस पस्तीस चाळीस हजार रुपयापर्यंत जर कमवत असेल आणि माझ्या घरात एक रुपया पण येत नसेल तर हे पैसे नक्की जातात कुठं? आणि ज्यावेळेस याचा बारकाईने विचार केला तर बहुतांश पैसे हे व्याजवाल्यांना देण्यातच जातात. पण इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये हे लोक बोलतात, त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नसतं, तुमच्या जीवानिशी तुम्ही गेलात तरी त्यांना काही घेणं देणं नसतं. हे लोक की तुमच्या लेकरा बाळांना काय खायला आहे का नाही आहे, तुम्ही कोणत्या अवस्थेत आहेत याच्याशी काही घेणं देणं नसतं. ह्यांना यांचा डेली कलेक्शनचा पैसा यांना परत जाणं गरजेचं असतं. आता तिथं त्यांना चुकीचं म्हणायचं आहे असं माझा उद्देश नाही की त्यांचे पैसे घेऊन आपण परत देत नाही, पण ज्या टक्केवारीवरती आपण हे पैसे घेतो हे एवढे भयान आहे की जवळपास ते लोक म्हणजे आपल्याकडनं आपण जे व्याज देतो ते दहा महिन्यात डबल करतात आणि तेच पैसे त्यांनी जर डेली परत फिरवले तर ते पाच सहा महिन्यामध्ये ते डबल करत असतात. तर माझे या छोट्या व्यावसायिकांना एकच विनंती आहे की असल्या कर्जाच्या असल्या डेली कलेक्शनच्या कर्जाच्या फंदात तुम्ही बिलकुलही पडू नका. अनेक ॲप देखील आलेले आहेत, त्या ॲपवरती देखील सहजरित्या पैसे उपलब्ध होतात. त्याच्यावर त्याच्यावरून देखील काही लोक याच्यामध्ये उचल पैसे उचलले जातात आणि या चक्रात ते अडकतच जातात. आता याच्यामधून मी कशा पद्धतीने बाहेर निघायचा प्रयत्न करतोय किंवा कशा पद्धतीने मी त्याच्यामधून हळूहळू निघतोय किंवा मी निघू निघल का नाही निघल हा येणारा काळ ठरवल आणि हे सर्व मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय. तर माझी सर्व प्रेक्षकांना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जो आहे तो छोटे छोटे जे ऑटोचा व्यवसाय करतात किंवा एकदम छोटे छोटे व्यवसाय करतात आणि डेली कलेक्शनवरती पैसे घेतात अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कारण याच्यामधून होतं काय की आपण एक प्रकारच्या चक्रामध्ये अडकलच जातो, त्याच्यामधून बाहेर निघायचा मार्गच सुचत नाही आणि याचा परिणाम काय होतो की आपण आपल्या आपल्या धंद्यावरती याचा परिणाम होतो. आपलं मन अस्वस्थ असतं, कोणाचा तरी फोन येतो, तो एवढ्या अर्वाच्य भाषेत बोलतो की तिथून पुढं आपल्या व्यवसायावरती किंवा त्या कामधंद्यावरती लक्ष राहत नाही. आपण घरात चिडचिड करायला लागतो. आपण बाहेर कुठं जात असताना तर टेन्शनमध्येच असतो. खास करून ऑटोवाल्यांना तर मला हे सांगायचं की जे काही गाडी धंदा करतात आणि असे डेली कलेक्शनवरती पैसे घेतात यांना तर मला आवर्जून सांगायचं की तुम्ही असल्या फंदात पडू नका. कारण जर कोणाला पाच दहा हजार रुपये अर्जंट द्यायचे असतील तर त्यालाच दोनशे रुपये चारशे रुपये रोजचे द्या. सांगा की बाबा माझ्याकडं सध्या एवढेच होत आहेत, मी ह्या पद्धतीनेच देईल. अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू ह्याच्यामधून बाहेर पडू शकताय. तर ह्याच्या बाहेर कसं पडायचं याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ तर बनवणारच आहोत. ह्या व्हिडिओचा उद्देश एकच आहे की अशा पद्धतीचं हे जे डेली कलेक्शनचं पैसे आहेत हे पैसे तुम्ही वापरू नका. फार भयानक व्याजदर जातं याला आणि अगदी म्हणजे म मनातून सांगायचं म्हटलं तर आपण एक प्रकारचा फास आपल्या गळ्याभोवती आवळत असतो. हा फास जर आवळायचा नसेल तर हे पैसे घेणं आजच थांबवा. ज्यांचे घेतलेले असतील त्यांना काही कालावधी मागून हे पैसे थोडे थोडे परत देऊन त्यांचं त्यांच्यापासून हात जोडा. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचा उद्देश आहे की असल्या कर्जाच्या फंदात पडू नका. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमधून आपण याच्यामधून कशा पद्धतीने बाहेर पडायचं याचं सोल्युशन पाहणार आहोत. मी कशा पद्धतीने जवळपास माझ्यावरती देखील जवळ पंधरा लाखाचं कर्ज झालं होतं आणि ह्याच्यामध्ये मुद्दल कमी आणि व्याजदर जास्त व्याज जास्त होतं. आता मी ह्याच्यामधून अजूनही पूर्णपणे बाहेर पडलेलो नाही, पण एवढा डिस्टर्ब म्हणजे कुठल्या नातेवाईकांच्यामध्ये उठणं बसणं नाही, मित्रमंडळींमध्ये उठणं बसणं नाही, घरात आलं तरी घरातलं टेन्शन, अगदी बारीक बारीक गोष्टींसाठी सुद्धा बायकोवर चिडणं, मुलांवरती चिडणं असले प्रकार याच्यामधून व्हायला लागले. आणि आत्ता ठरवलं की याच्यामधून कुठंतरी थांबायचं आहे. म्हणजे माझ्या बायकोला देखील मी सांगितलं की मी आता घरात कुठलं जर काम करायचं असेल, शेतात कुठलं जर काम करायचं असेल किंवा इतर कुठला काय कार्यक्रम करायचा असेल तर मी बाहेरून पैसे काढून करणार नाही. अगदी हजार रुपयाचा असो किंवा पाच हजाराचं, पन्नास हजाराचा असो, मी ते तशा पद्धतीने करणार नाही. आणि तुम्ही देखील तुमच्या घरी अशाच पद्धतीने सांगावं असं मला वाटतं प्रामाणिकपणे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण येणारे व्हिडिओ फार महत्त्वाचे आहेत. माझ्या रिअल अनुभवांवरती मी हा हे व्हिडिओ बनवतोय की मी या कर्जामधून, पंधरा लाखाच्या कर्जामधून कशा पद्धतीने बाहेर पडतोय, आतापर्यंत मी किती फेडलेत, कशा पद्धतीने फेडणार आहेत, हे येणाऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवायचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक कुटुंबांमध्ये आर्थिक साक्षरता बिलकुलही नाही. तुम्ही जर तुमच्या मुलांना दुसरं कुठलं शिक्षण देण्याऐवजी पहिल्यांदा तर तुम्ही आर्थिक शिक्षण द्या, आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये रुजवा, ती कशा पद्धतीने बचत केली पाहिजे, कशा पद्धतीने आहेत त्या पैशामध्ये आपलं भागवलं पाहिजे हे त्यांना शिकवा, मूल्य शिक्षण शिकवा. हे दोन विषय फार महत्त्वाचे आहेत. तर याच्याविषयीच आपण येणाऱ्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.